तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हाशी, घालावे आम्हाशी, सुखे घालावे आम्हाशी. गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व जोडी हेची माझी सर्व जोडी. माऊली गुरु माऊली, माऊली माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली. तारंकापुरी पिंपळ सूर्याच्या दारी, नाम घेता अलंकापुरी सूर्याच्या दारी, तारंकापुरी पिंपळ सोनियाच्या दारी, नदी इंद्रायणीच्या तीरी, नदी इंद्रायणीच्या तीरी. माऊली गुरु माऊली, माऊली माऊली गुरु माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली, आमची ज्ञानेश्वर माऊली.
बोला पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ श्री संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, जय जय रघुवीर समर्थ साईनाथ महाराज.
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. महाराज की जय. तुकाराम महाराज की महाराज की.
बोलिलेले कुरे वेडी वाकुडे उत्तरे करा क्षमा अपराध महाराज तुम्ही नाही विसरू अधिकार मी आपुला तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायती करा. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम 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 तुकाराम.